3 दिवसांच्या संपानंतर मनमाड बाजार समितीमध्ये किरकोळ स्वरूपाचा भाजीपाला घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना आवक कमी असल्यामुळे चांगला भाव मिळाला. 3 दिवसाच्या संपानंतर मनमाड बाजार समितीमध्ये लिलावासाठी शेतकरी किरकोळ स्वरूपाचा भाजीपाला घेऊन आले होते. आवक कमी तर घेणारे जास्त अशी अवस्था निर्माण झाल्यामुळे शेतीमालाला चांगला भाव मिळाला. रविवारी मनमाडचा आठवडे बाजार असतो. त्यात ग्रामीण भागातील मोठ्या संख्येने नागरिक जीवनावश्यक वस्तू खरेदी विक्रीसाठी घेऊन येतात. मात्र संपाचा फटका आठवडे बाजारालाही बसला असून बाजारात नेहमीप्रमाणे दुकाने व गर्दी नव्हती.
क्या लगता है, आज आप बाजार में आए, क्या आज कौन सा बाजार है और भाजी पाले के क्या रेट में क्या आपको डिफरेंस लगा?
आज संडे का बाजार है, लेकिन बाजार में कुछ भी नहीं है। ये सब्जी वगैरह कुछ भी नहीं मिल रही है। गरीबों का कितना नुकसान हो रहा है।
जो आप खरीदने आए उसमें कुछ रेट में फ़र्क?
रेट तो बहुत है।
फर्क।
आज आठवड्याचा बाजार मनमाडचा असल्या कारणाने आम्ही बाजारासाठी आलो आहे, पण बाजारात मालाची आवक बिलकुलच कमी आहे. म्हणजे रेग्युलर जे टमाटे वगैरे, कांदे, बटाटे, बस याच्या व्यतिरिक्त दुसरा बाजार काहीच दिसत नाही आहे. तर शेतकऱ्यांच्या संपास आमचा पण पाठिंबा आहे. जेणेकरून शेतकऱ्यांचं भलं व्हावं त्यासाठी आम्ही आज 2 रुपये, 10 रुपये, 20 रुपये चढाने व्यापाऱ्यांना पैसे देण्यास आम्ही तयार आहोत.